तू झोपायला ना फोन घाल गिरी.
तुमच्याकडचं टाकेल काय ते पिक्चर?
ते बारकीला बॅटरी घेऊन ये ना.
मी जात भर आता. बारकेल बॅटरी तुम्ही घेऊन नाही आणल्या मग लगे. तुम्हाला खायला लागते ते बारक्याला. ही आहे ना मोठी उजड मारायला. आज काय पाहू राहिले?
नमस्कार नमस्कार सहर्ष स्वागत सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये. हे बघा, हे मिरचीच्या बा असं दिसतंय ते. कोणी म्हणून पाणी चमकतंय. असं कंपाऊंड बांधलंय नळ्यांचं. हां. कोणी पाण्यासारखं दिसतंय ना. जेवण झाले? हो, जेवण झालं. तुमचं झालं का आपला? नमस्कार, सहर्ष स्वागत सर्वांचं. सहर्ष स्वागत सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये. बोला, नमस्कार. या जेवायला, चाल द्या चाल द्या. बोला, हे बा कसं आबाळ आलेलं आहे. नमस्कार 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 नमस्कार. सहर्ष स्वागत स्वागत स्वागत. धन्यवाद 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 धन्यवाद. बोला.
कोण कोण आहे शिवार बोला. पटापटा बोला. पटापटा फास्ट बोला. 23 जणांचं सहर्ष स्वागत. बोला या. बघा चंद्र बघा कसा आहे. आणि हे आपलं मिरचीचे शेत बघा, हे मिरचीचे शेत. या असं नळ्या बांधल्यात बघा, हरणा जनावर ते येऊ येऊ नये म्हणून. कमेंट थांबल्या काय म्हणा. गावत गावत पुंडलिका भेटी प्रभमालेगा. सहर्ष स्वागत सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये. तर बघा असं आहे, या अशा राखणं पडते मिरच्या, सोपी गंमत नाही आहे मिरची लावणं. घरी बसून गप्पा होत नसतात, घरी बसून गप्पा होत नाही. करून बघा म्हणतं काही पण. तर लाईक करा, कमेंट करा. सहर्ष स्वागत सर्वांचं. हे बघा, हो उमेश दादा हेलिकॉप्टरनं आलेत, तर सर स्वागत. हे बघा चंद्र, ही मिरची. उमेश दादा लाईक डन, धन्यवाद. उमेश दादा सहर्ष स्वागत. उमेश दादा बोला. 7 जणांचं सहर्ष स्वागत सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये. Thank you so much, most welcome सर्वांचं, मोस्ट welcome. चंद्र ढगाआड गेला, चंद्र ढगाआड गेला. 2 नंबरचे लाईकचे बटन दाबून मी आपल्या आजच्या शनिवारच्या रात्र लाईव्ह सभेमध्ये उपस्थित आहे. सर्वांच्या साक्षीने सहकार्याने मी उमेश छाया रामचंद्र रणदिवे बारामतीवरून स्वतः हजर आहे. दादा मिरची किती महिने असते? <clears throat> मिरची किती महिन्याचा विषय नसतो, किती महिने राहते त्याची गॅरंटी वॉरंटी नाही मिरची. तिला कधी कोकडा किंवा फिरली ना तर ती 15 दिवसात बी मिरची डायरेक्ट खराब होऊन जाते. शेती आणि शेळीपालन मेंढीपालन उर्फ आजीनाजी नमस्कार. तसं काही नसतं, रोगटं कधी पडलं ना. आंटी काकू आली होती का सांगा जरा सर्वांच्या साक्षीने. उमेद दादा नाही, काल रात्री घेतली लाईव्ह तर काही आल्या नाही. ते सकाळच्या लाईव्हला येते, दिवसाच्या लाईव्हला येतात ते, रात्री नाही. रात्री आपल्या लाईव्हला काही आल्या नाही अजून. हे आपली मिरची बघा उमेद दादा, या बाई हारणीसाठी बांधलेलं आहे, हारणी येऊ नये म्हणून. हे बा आंबे बघ ना, एक तुम्हाला आंबे दिसत आहेत का? त्याच्यावर कधी कोकडा किंवा मिरच्या फिरल्या की उपटाच्याच कामाच्या राहत्या डायरेक्ट त्या. कोण आंटी आहे याचे दादा? आंटी का आहे एक जण, ते येत नाही
हॅलो.
त्या.
अरे आम्ही येईल शेतात झोपली.
हे बा उमेद दादा,
आम्ही दोघं काल बी आलतो.
तुमचं पण सहर्ष स्वागत आपल्या लाईव्हमध्ये. झालं का जेवण वगैरे?
हा.
ते बा आंबे.
नाही रे, तू घरीच आहे.
कमेंट थांबल्या का?
हा, त्याला झोपी घालून दिली.
दिवसाच्या रात्रीच्या काय होते? आधी दिवसा रात्री असं काही नव्हते. आता कुठून दिवस रात्र सुरू जरा बघावं लागेल मला. <laughs>
नाही मग घाबरत ती काम नाही काल बी झोपेल. आता उद्यापासून अजून मोठी घरची जोडी अजून.
काय हे नाही आता. राम राम बाजीदादा, शुभरात्री, धन्यवाद. सहर्ष स्वागत आपलं.
आणि काय हे रोड जवळ
Thank you so much.
मग खाली का झोपती देखणार माझी बाजी नाही.
बाजीदादा, सहर्ष स्वागत. झालं का जेवण?
तुमचं काय चाललं, झालं जेवण ते?
शुभरात्री.
हो का, आमचे सहज झाले ना. काही नाही मग.
सर्वांना नमस्कार. ताई, सर्व स्वागत आपल्या लाईव्हमध्ये.
बॅटरीची ना आणि
Thank you.
आणि आज गण चंद्राचा उजेड आहे. वाटून नाही राहिलं लगे शेतात झोपेल.
काय करायचं आहे कोण काही, काय करायचं आहे कोण काही म्हणजे?
हा, तेच म्हणजे आता झोपीत नाही राहत. 15 एक दिवस झाले.
उमेश भाऊ राम राम, शुभरात्री. आणि कुठपर्यंत दौऱ्यात परिक्रमा पूर्ण झाली?
मी
हे बरं झाले बांधले ते. हा ना, तरी येते त्याच्या खालून केव्हा केव्हा येतात तोडून, त्यामुळं.
हा. नाही झाले आता 24 तारखेला जाण करू मग.
बांधले.
तर उद्या पापड करणे, 3 किलो पापड आमचे उद्या परवा होऊन जाईल. डाळ आणीच नाही ना, डाळ भरडून ठेवली आहे ना भरडून डाळ.
तर सहर्ष स्वागत सर्वांचं, 5 जणांचं.
म्हणलं त्याला त्या म्हणते आता का बैलगाडी नाही. दोन एक पोतडे होते, दोन दोन पोतडे.
कसे राखण करीत आहे दादा? मिरची मिरची मिरची.
ट्रॅक्टर तर म्हणजे असं चालणीच
मिरची जाळी मिळते ना पातळ, ती बांधायची. नाही नाही, आणायला नाही परवत ती.
दहा पटीवाले आहे ते का लगेच गावातच जाते.
ते थोडी आहे काय ती, 30-40 हजार रुपये लागते त्याला. मिरची त्यावेळेस निघते का त्याचा पता नाही. अजयरामजी आमचे सहकारी मित्र नमस्कार.
माणसाला यांच्या बैलगाड्या आपल्या.
सध्या संपला आहे दौरा मुंबई, पण त्या तारखेला पुन्हा देवगिरी आहे. ओके, फिरा फिरा, इकडं पण यावा.
हा. कुठं चालले? कोण कोण आहे?
इकडं कुठे? इकडं नाव सांगा की. इकडं कुठं म्हणजे?
काय चालली मग बाकीच्याच? काय चालली म्हणलं बाकीच्याच? कोण कोण? हम्म. हो का? हो का?
ओके ओके, रजा संपली. ओके उमेश दादा, thank you so much.
मग काही नाही हो. वैभ्या तिकडं शिक काय? हो का? कधी होतेस लगन? कव ते आता नाही म्हणे बऱ्याच भामताय केलीस का मग भाशी? हा, हो का? हं.
चला थांबतो सर्वांच्या साक्षीने आपल्या शेत्यांच्या मेंढवाळ्या लाईव्हमध्ये सर्वांची रजा घेतो आणि माझे दोन शब्द.
हो का?
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बारामती. धन्यवाद.
आणि अहो आता किती चांगलं चांगले भेटले तेच तरी काय करणार अजून घरनी दारनी. संभाजीनगरला बी तर तिथं रूम मध्ये का नाही पडणार. हो का? चांगले बाई कवत आहे त्याच बरं का त्यांनाच नंबर लावला पाहिजे ना एक नंबर.
तर बोला, सहर्ष स्वागत. आवाज बंद केला होता काही कारणास्तव, काही म्हणजे आवाज गाण्यांचा ते आवाज चालू होता, त्यामुळे आवाज बंद होता. तर मोस्ट welcome परत एकदा आपल्या लाईव्हमध्ये. धन्यवाद. किती तारखेला त्याचं लग्न?
25.
फोन येईल मग लग्नाचा.
आपल्या.
मग गडीवरची असेल ते समोरचं.
7 तारखेला.
हां.
7.
24ला आहे का?
25.
नमस्कार, सहर्ष स्वागत, धन्यवाद, welcome.
मालखेडा आणि गारखेडा एकच आहे का? हा.
हम्म.
मग दोन दोन नावं कोण येऊ? नाही, मला विप्रेशन असं युद्ध थांबलं, पाकिस्तान म्हणतो.
सहर्ष स्वागत सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये. बोला पांडुरंग विठ्ठल. चंद्र कुठं गेला ना?
नाही, मला तर घेणे असं.
बोला, मला की खबरी सांगितल्या ना लग्नाच्या.
तुम्हाला काय सांगा खबरी?
बोलत तर नाही. बोला. टाइमपास.